एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उद्याची मतमोजणी रद्द, हायकोर्टाचा मोठा निर्णय, निकालाची नवी तारीख जाहीर. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वाचा निकाल दिला आहे. काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याने राज्यातील जवळपास वीस नगर परिषदांची मतदान प्रक्रिया पुढे ढकलली होती. ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार होती, त्यामुळे सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी जाहीर व्हावेत, अन्यथा वीस नगर परिषदांच्या निकालावर प्रभाव पडू शकतो अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. आणि याबाबतचा सगळा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सर्व नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले आहेत. आज मतदान झालं तरी त्याचे निकाल हे एकवीस तारखेला जाहीर करा. तसेच या निवडणुकीचे एक्झिट पोल वीस तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने जाहीर करता येतील. तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिता वीस डिसेंबरपर्यंत लागू राहील असे न्यायालयाने सांगितले आहे. ज्या ठिकाणी निवडणूक रद्द झाली त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांना आत्ताच्या प्रक्रियेत निवडणूक चिन्ह मिळाले होते आणि त्यांचे ते निवडणूक चिन्ह कायम राहणार आहे. मात्र निवडणूक रद्द झालेल्या ठिकाणी उमेदवारांनी जे खर्च केले आहेत त्यांची खर्चाची मर्यादा वाढवून देण्यात यावी ही मागणी न्यायालयाकडून मान्य झालेली नाही. Bureau report, S B N Marathi, Nagpur.